तर मंडळी, एक्स या हँडलवरची ही पोस्ट आहे मिस अंजली दमानिया यांची. आपल्याला लक्षात घेता येण्यासारखं आहे, अंजली दमानिया यांनी एक्स म्हणजेच ट्विटर हँडलवरती ही पोस्ट केलेली आहे. वाल्मिक कराड यांच्या दुसऱ्या पत्नीचं नाव ज्योती मंगल जाधव असं आहे. काही माध्यमांनी दाखवलंय ज्योती मंगल जाधव आहेत का? ह्यांच्या नावाचे हे सोलापुरातले चार सातबारे आहेत. या ज्योती मंगल जाधव कोण आहेत ह्याचा तपास ईडीने करावा. कोणी या जमिनीचे पैसे दिले याचा देखील तपास झाला पाहिजे. खूपच मोठी जमीन आहे. जमिनी कुणी घेतल्या, पैसे कुणी व कसे दिले याची देखील चौकशी झाली पाहिजे. आणि या सात बाऱ्याच्या इमेजेस या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. तर अशा पद्धतीचं क्षेत्र तीन पॉईंट बावन्न. तर मंडळी, अशा पद्धतीनं या सात बाराच्या इमेजेस अपलोड करण्यात आलेल्या आहेत. सात बाराची ही दुसरी इमेज आहे जी या एक्स हँडलवरती, ट्विटर हँडलवरती अपलोड करण्यात आली आहे. ही तिसरी इमेज आहे ज्यामध्ये आपल्याला बघता येणं शक्य आहे की ज्योती जाधव यांच्या नावावरती हे क्षेत्र या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. अंजली दमानिया यांनी या इमेजेस त्यांच्या एक्स हँडलवरती अपलोड केलेल्या आहेत. साधारणतः चार इमेजेस आहेत आणि चार इमेजेस ह्या त्यांनी त्यांच्या एक्स हँडलवरती, ट्विटर हँडलवरती अपलोड केलेल्या आहेत. अशा पद्धतीचा हा सातबारा आता समोर आलेला आहे. तर एबीपी माझा यांनी हे वृत्त दिलेलं आहे. वाल्मिक कराड याच्या फ्लॅट आणि जमिनींचा अंदाज लागता लागेना. दुसऱ्या बायकोच्या नावावर पुण्यानंतर आता सोलापुरातही कोट्यावधीची मालमत्ता. एबीपी माझाने ही बातमी दिली आहे. सातबारा समोर आला. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार बार्शी तालुक्यातील शेंद्री गावात ज्योती मंगल जाधव यांच्या नावे चार जमिनीचा सातबारा आहे. या सातबाऱ्यातील आणि या संदर्भातील ट्विट सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेला आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि आवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणात मोका मकोका लागलेला खंडणीखोर मंत्री धनंजय मुंडे यांचा अत्यंत निकटवर्तीय वाल्मिक कराड याच्या संपत्तीचा थांगपत्ता अजूनही लागलेला नाही आहे. बीड पुण्यापासून ते थेट सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शीपर्यंत त्यांची संपत्ती असल्याचं दिसून येत आहे. पुण्यामध्ये वाल्मिक कराडची शंभर कोटींच्या वर संपत्ती असल्याचा दावा आमदार सुरेश धस यांनी केल्यानंतर पुण्यामध्ये दोन ऑफिस स्पेसेस आणि तीन फ्लॅट असल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर आता सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शीमध्ये तब्बल पस्तीस एकर जमीन वाल्मिक कराडच्या दुसऱ्या बायकोच्या नावावर असल्याचं समोर आलं आहे. अंदाजे मूल्य दीड कोटी रुपयांच्या घरात असल्याचं देखील सांगितलं जात आहे. बार्शी तालुक्यातील शेंद्री गावात ज्योती मंगल जाधव नावे चार जमिनीचा सातबारा आहे. मिळालेल्या माहितीनुसार बार्शी तालुक्यातील शेंद्री गावात ज्योती मंगल जाधवच्या नावे चार जमिनींचा सातबारा आहे. या संदर्भातलं ट्विट सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलं आहे. या संदर्भाने एबीपी माझाने माहिती घेतली असता ज्योतीच्या नावावर शेंद्री गावामध्ये एकूण चार शेत जमीन असून त्या सर्व ज्योती जाधवच्या नावाने खरेदी करण्यात आलेल्या आहेत. या खरेदी केलेल्या जमिनीचं क्षेत्रफळ जवळपास पस्तीस एकरांच्या घरात असून अंदाजे मूल्य दीड कोटीच्या आसपास असल्याचं सांगितलं जातं.
ही जमीन एप्रिल दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार चोवीस या चार महिन्याच्या कालावधीमध्ये खरेदी करण्यात आली. यापूर्वी पुण्यामध्ये सुद्धा वाल्मिक कराडची मोठी संपत्ती असल्याचं समोर आलं होतं. दोन ऑफिस स्पेसेस आणि तीन फ्लॅट ज्योतीच्या नावावर होते. त्यामुळे पुण्यानंतर आता सोलापूरमध्ये देखील कोट्यावधीची जमीन असल्याचं समोर आलेलं आहे.